नमस्कार, vedh marathi news मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. pandharpur तालुका पोलीस स्टेशनची वाळू उपसा प्रकरणी मोठी कारवाई. pandharpur तालुक्यात अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होत आहे. अवैधपणे वाळू उपसा करत असताना pandharpur शहरातील एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना ताजी असतानाच वाळू उपसा करणाऱ्या व्यक्तींनी याकडे दुर्लक्ष करत पुन्हा एकदा वाळू तस्करी जोरदारपणे चालू ठेवली होती. pandharpur तालुका पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ यांच्यावर कारवाई करून गुन्हे दाखल केले. मात्र महसूल विभागातील मंडळ अधिकारी, तलाठी आणि इतर अधिकाऱ्यांचे या लोकांशी आर्थिक व्यवहार असल्याने या वाळू तस्करांच्या वरती कोणती कारवाई केली जात नव्हती. याकडे सावधगिरीची भूमिका म्हणून तरी कमीत कमी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरलं जाणार आहे. ही कारवाई पोलीस उपनिरीक्षक Biraji Parekar, police head constable Pandhare Bangar, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण police head constable Kshirsagar, constable Jagtap, pandharpur taluka police Thane यांनी केली आहे. पोलिसांनी केलेल्या या कारवाईमुळे महसूल प्रशासनाने नियुक्त केलेल्या भरारी पथकाचा फोलपणा पुन्हा एकदा उघड झालाय. शेगाव दुमाला परिसरातून रात्रंदिवस अवैध वाळू उपसा सुरू असल्याची चर्चा सातत्याने होत आली आहे. महर्षी वाल्मिकी संघाने नदीच्या पैलतीरावर अवैध वाळू उपशामुळे पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यात बसून आंदोलन करून महसूल प्रशासनाचे वाभाडे काढले होते. तरीही शेगाव दुमाला परिसरातून अवैध वाळू उपसा सुरूच होता, हे या कारवाईतून स्पष्ट झालंय. आता महसूल प्रशासन याकडे दुर्लक्ष करणाऱ्या स्थानिक तलाठी, मंडल अधिकारी यांच्यावर कारवाई करणार का, असाच प्रश्न उपस्थित होतोय.